राम राम शेतकरी मित्रांनो, या मुंगामधून जे सहा तारखेला जी गारपीट झाली त्याच्या अगोदर आपला मुंग परिपक्व होऊन गेलेला होता. तर त्यावेळेला पूर्ण बघा आता शेवटी मुंग उगून गेलेला आहे तो खाली पडलेला, म्हणजे पूर्ण शेंगा ज्या होत्या कोरड्या त्या पूर्ण झटकून गेलेल्या होत्या, दाणे दाणे वेगवेगळे होऊन गेलेले होते पूर्ण आणि शिरपाट उडून गेलेलं होतं. मग त्यानंतर आता जे हिरवी शेंग होती थोडीफार, तर हे अशा प्रकारे झालेली. आता अजून विशेष म्हणजे दोन तीन पाऊस पडून गेले आहेत आमच्याकडे, तर ते आता आपण वरतून थोडंसं कापून अशा पद्धतीने जे काही येईल ते आपण थोडा घरगुती घरासाठी काढून घेतोय, जे येईल ते येईल, बाकी हे सर्व खाली आपण आता जमिनीमध्ये दाबून देणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, ते आपल्यामध्ये एक म्हण आहे, दात कोरून पोट भरत नाही, पण आता आपण सध्या दात कोरून पोट भरण्याचा प्रयत्न करतोय. शेतकरी मित्रांनो, विशेष म्हणजे आता नवीन त्याला बार येतोय, पण ते आपल्याकडे आता याला टाईम नाही आहे, कारण याच्यावर आपल्याला कापूस लागवड करायची आहे. तर त्यामुळे समजा मी म्हणतो ना, जास्तीत जास्त दहा दिवसात आपल्याला याच्यात शेंगा लागतील, पण त्या दहा दिवसामध्ये आपल्याला अजून मशागत करायला आणि त्याला टाईम भेटणार नाही आणि कापूस लेट होईल. त्याच्यामुळे आपण त्याला हे आपण थोडं वरवर काढून कुठे कुठे चांगल्या शेंगा आहेत हे बघा, दोन तीन दिवसातच कसं झालेलं आहे. तर या पद्धतीने उडीद मात्र थोडा ठीक आलेला आहे. उडीद आपण शेतकरी मित्रांनो, उडीद मात्र व्यवस्थित थोडा म्हणजे त्याचंही नुकसान तर भरपूर झालंच आहे, पण तो थोडा नवीन म्हणजे लेट असल्यामुळे त्याच्या शेंगा हिरव्या होत्या, ज्या कोरड्या होत्या त्या तर गेल्यात, त्याच्यामुळे आपण त्याला कापून घरी नेलं आहे, तरी बी ठोकठाक होऊन गेलेलं आहे, तरी बी ते तीस एक किलोपर्यंत उ उडीद येईल. उडीदनं तरी थोडं इज्जत ठेवली बुवा शेतकऱ्याची, पण मुंगानं मात्र पूर्ण काम म्हणजे तरी बी इतक्या याच्यात तरी बी समजा दहा पंधरा किलो अपेक्षा आहे आपल्याला. घरगुती घरापुरतं झालं तरी भरपूर आहे, जास्त काढणार नाहीत आपण, थोडंफार काढून घेऊ आणि बाकी जमिनीमध्ये गाळून देणार आहोत. उडीदचंही बघा उगून गेलेलं आहे, म्हणजे आपल्याला हिरवळीचे खतही तयार होऊन जाईल. धन्यवाद.